विद्यार्थ्यांनो, सर्व नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती तसेच राज्य उत्पादन शुल्क याचा जो पेपर होणार आहे याकरिता सामान्य ज्ञानचे महत्त्वपूर्ण असे 25 प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, चंद्रकांत मांढरे कला संग्रह खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आपण व्हिडिओ पॉज करून खाली कमेंट करू शकता. ऑप्शन आहेत अहमदनगर, नांदेड, कोल्हापूर की सोलापूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चंद्रकांत मांढरे कला संग्रह कोल्हापूर या ठिकाणी आहे. नेक्स्ट, वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन आहेत फॅदम, नॉटिकल मेल, ॲनेमोमीटर की स्पेन्सर. तर योग्य उत्तर आहे वाऱ्याचा वेग मोजण्याचं परिमाण हे ऑप्शन क्रमांक 3 ॲनेमोमीटर आहे. नेक्स्ट, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? ऑप्शन आहेत Lord Dalhousie, Lord Curzon, Lord William Harvey की लॉर्ड माउंटबॅटन. तर ऑप्शन क्रमांक 2 लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी विद्यार्थी मित्रांनो केली आहे. नेक्स्ट, होमरूलची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 अड्यार 1916मध्ये होमरूलची स्थापना झाली आहे. नेक्स्ट, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या वर्षी केली? ऑप्शन आहेत 1972, 1873, 1856 की 1852. तर सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी 1873मध्ये केली आहे. नेक्स्ट, हेमलकसा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 गडचिरोली या ठिकाणी हेमलकसा हे स्थळ आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही संस्था कोणत्या शहरात आहे? ऑप्शन आहेत नागपूर, पुणे, मुंबई की नांदेड. तर महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही संस्था ऑप्शन क्रमांक 2 पुणे या ठिकाणी आहे. नेक्स्ट, दाल सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन आहेत हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर की राजस्थान. तर दाल सरोवर हे जे आहे ते ऑप्शन क्रमांक 3 जम्मू काश्मीर राज्यामध्ये आहे. नेक्स्ट, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पुणे या ठिकाणी टिळक महाराष्ट्र विद्यापीठ आहे. नेक्स्ट, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 250 इतकी राज्यसभेची सदस्य संख्या आहे. आणि तुमच्यासाठी होमवर्क आहे, मला विधानसभा आणि विधान परिषद जी महाराष्ट्राची आहे त्याची सदस्य संख्या सांगायची आहे. नेक्स्ट, बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर ऑप्शन क्रमांक 1 जीवनसत्व बच्या अभावामुळे बेरीबेरी हा आजार होतो. नेक्स्ट, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक कोणास म्हणतात? ऑप्शन क्रमांक 2 सॅम पित्रोदा यांना भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक असे म्हणतात.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला जिल्हा न्यायालय भरती याकरता जर Question Bank पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकता. यामध्ये 7000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 249 रुपीज. यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, साहित्य, सामान्य संगणक प्रश्न हे सर्व भेटणार आहे. त्यासोबत चालू घडामोडीचे प्रश्न देखील तुम्हाला यामध्ये भेटणार आहेत. ज्या विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने राज्य उत्पादन शुल्क याकरिता आपण 100 टेस्ट डिझाईन केले आहेत. 10 फुल लेंथ टेस्ट असे एकूण 3800 प्रश्न आहेत. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा आपण समावेश केला आहे. हे देखील मटेरियल आपण परचेस करू शकता. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोणास म्हणतात? ऑप्शन आहेत विक्रम साराभाई, सॅम पित्रोदा, डॉक्टर होमी भाभा की यापैकी नाही. तर भारताच्या अणुविज्ञानाचे जनक डॉक्टर होमी भाभा यांना म्हणतात. नेक्स्ट, भारतीय असंतोषाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले जाते. नेक्स्ट, लोहगाव विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी लोहगाव विमानतळ आहे. नेक्स्ट, सारिस्का अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 राजस्थान या राज्यामध्ये सारिस्का अभयारण्य आहे. नेक्स्ट, लखनौ हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 गोमती या नदीच्या काठी लखनौ हे शहर वसले आहे. नेक्स्ट, मयुराक्षी हा भारतामधील महत्त्वाचा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम बंगाल या राज्यामध्ये मयुराक्षी हा प्रकल्प आहे. नेक्स्ट, जमशेदपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 सुवर्णरेखा या नदीच्या काठावर जमशेदपूर शहर आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेले मृदा खालीलपैकी कोणते आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा ही रेगूर मृदा आहे. नेक्स्ट, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? तर राईट आन्सर आहे गुजरात राज्याचा भुईमुगाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांक लागतो. नेक्स्ट, गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे जम्मू काश्मीर राज्यामध्ये गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे आहेत. नेक्स्ट, मांजरा नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? राईट आन्सर आहे बीड या जिल्ह्यामध्ये मांजरा नदी उगम पावते. नेक्स्ट, दूधगंगा प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा कोणता? तर कोल्हापूर हा विद्यार्थ्यांनो दूधगंगा प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा आहे. नेक्स्ट, उत्तर आफ्रिकेमधील वाळवंटी प्रदेशाचे नाव काय? तर लक्षात घ्या, सहारा हे उत्तर आफ्रिकेमधील वाळवंटी प्रदेशाचे नाव आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण 25 प्रश्न बघितले आहेत. तसेच आपणाला स्पेशल GK याकरिता 4200+ मल्टिपल चॉईस क्वेश्चन पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकता. याची प्राईस आहे फक्त 99 रुपये. तसेच इंग्लिशचे देखील क्वेश्चन बँक आपल्याकडे उपलब्ध आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. 1100+ प्रश्न तुम्हाला यामध्ये भेटणार आहेत. प्राईस आहे फक्त 129 रुपये. तसेच ॲप्टिट्यूडची देखील क्वेश्चन बँक आहे. यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता, chapter wise test, handwritten question, online test असे एकूण 1300+ प्रश्न आहेत. प्राईस आहे 129. तसेच मराठी व्याकरणाचे देखील आपण क्वेश्चन बँक विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. यामध्ये 1800+ प्रश्न तुम्हाला भेटणार आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.